तर एकूणच त्या बिबट्यांची नसबंदी करण्यासाठीची जी मागणी आहे ती मात्र NASHIK जिल्ह्यात पूर्ण झाली. केंद्र सरकारनं केवळ अहिल्यानगरमध्ये ही हे दिली मागणी दिली. अहिल्यानगरच ना, अहिल्यानगरमध्ये त्यांना तर आपल्याकडे पण नसबंदी करण्याची मागणी आपण कराल का?
पुण्यामध्ये
कारण की अनेकांना त्रास होतो.
मला वाटतं की वन विभागाशी या संदर्भात संवाद साधू. पाठीमागच्या काळामध्ये NASHIK जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये ज्या पद्धतीने बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात वावर दिसून आला, तर त्याही काळामध्ये त्यातल्या त्यात वन विभागाच्या वतीने जे काही पिंजरे जातात आणि ते पकडले जातात. आपण बघितलं असेल तर नाशिकला त्या ठिकाणी संग्रहित केलेले होते आणि म्हणून आता चांदवडच्या भागामध्ये जो काही प्रकार झाला असेल तर वन विभागाशी या संदर्भात संवाद साधू. ठिकाणी कॉपीच्या घटना दिसून आलेल्या आहेत, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून जे काही संबंधित केंद्र असेल येणाऱ्या काळामध्ये त्या केंद्रावर पुढच्या काळात रद्द बादलचा निर्णय केला जाईल. त्यांना पुढे परीक्षा केंद्राचं परवानगी दिली जाणार नाही. त्याच्यासोबतच आता ज्यांनी कॉपी केलेली आहे, जे जबाबदार असतील, स्थानिक केंद्र प्रमुख असेल त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. जे कोण संबंधित विद्यार्थी पालक असतील, म्हणजे जे कॉपीच्या संदर्भातले जे आहेत त्यांच्यावरही त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
बीडमध्ये अठरा बसवले नाही जिल्हाधिकारी जेव्हा ड्रोन तिथे हे केला तेव्हा खिडकीतून कॉप्या पुरवल्या जात होत्या, असं सर्व प्रकार उघडकीस आला.
नाही, निश्चितपणे स्थानिक जिल्हाधिकारी महोदयांनी चांगला इनिशिएटिव्ह त्या ठिकाणी घेतलेला आहे. परीक्षा केंद्रांवर सी सी टी व्ही बसवणं ही तर अट आहेच आणि ज्याने या अटीचं पालन केलं नसेल तर त्या केंद्रावरही त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. आणि त्या ड्रोन शूटिंगच्या माध्यमातून जे काही त्या ठिकाणी प्रकार उघडकीस आलेला आहे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
आता संभाजीनगर
जोडलेले. काय वाटतं या सगळ्या अंतर्गत गटबाजीबद्दल तुम्हाला?
पहिली गोष्ट तर शिवसेनेमध्ये कुठलीही गटबाजी नाही. इथे एकच गट आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाचा, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या आशीर्वादाचा आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचा.
आपण जे म्हणता तर आता संपूर्ण महाराष्ट्रातून जे नवनिर्वाचित नगरसेवक महोदय आहेत, किंबहुना आता जिल्हा परिषदच्याही निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाने शिवसेनेला, धनुष्यबाणाला मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेले आपण सगळ्यांनी बघितलेले आहे. आणि मग किंबहुना इतर पक्षांमध्ये पण निवडून आलेले लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आपल्या प्रमुख नेत्यांना भेटत असतात, संवाद साधत असतात. ही एक रुटीन प्रक्रिया आहे.
आणि काही ठिकाणी कॉपीचे प्रकरण समोर आलेले आहेत. त्या सगळ्या अनुषंगाने आपण आढावा घेतलेला आहे. काय कारवाईचे आदेश दिले?
नाही, निश्चितपणे बारावीच्या परीक्षा आता प्रगतीपथावर आहेत. येणाऱ्या काळामध्ये दहावीच्याही परीक्षा संपन्न होणार आहेत आणि गेल्या काही महिन्यांच्या पासून सर्व विद्यार्थ्यांना आम्ही विनंती आवाहन केलेलं होतं की तुम्ही अतिशय निर्भीडपणे या परीक्षांना सामोरं जा, हसत खेळत सामोरं जा. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय कष्टपूर्वक चांगला अभ्यास केलेला आहे. गुरुजनांनी पण ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांनी पण चांगली मेहनत घेतलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी यश मिळेल अशा शुभेच्छाही माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. कॉपीमुक्त परीक्षा अभियान हे संपूर्ण राज्यामध्ये मागच्या वर्षाच्या पासून जाणीवपूर्वक प्रशासनाच्या वतीने राबवलं जात आहे. यामध्ये शिक्षण विभागाची तर जबाबदारी आहेच, परंतु त्याच्यासोबत मग महसूल विभाग असेल, गृह विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, याही विभागांचं सहकार्य त्या ठिकाणी घेतलं जात आहे. वारंवार या संदर्भातल्या आढावा बैठकी संपन्न झालेल्या आहेत आणि मग जिथे जिथे परीक्षा केंद्र आहेत त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी सी सी टी व्ही लावणं आणि इतरही काही सुविधा, मग विद्यार्थ्यांच्यासाठी पिण्याचं पाणी असेल, बसेसही वेळेवर त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. त्यांनी त्यांचं मत त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि या संदर्भामध्ये वरिष्ठ नेते किंबहुना संबंधित जे विभाग असतील योग्य ते कारवाई करतील.
नगरसेविका माजी महापौर विशाखा राऊत यांनी पत्रकारांना अ, अतिशय चुकीच्या पद्धतीने बोलल्या, अवकात काढण्याचा प्रयत्न केला, सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. अशा पद्धतीनं एका सिनियर लोकप्रतिनिधींकडनं पत्रकारांवर अशा पद्धतीचं बोलणं, एकूणच सत्तेच्या बाहेर गेल्यानंतरचा हा सगळा राग व्यक्त करण्याचा नवा
मला वाटतं की सामान्य नागरिक असो किंवा कोणीही वरिष्ठ पदाधिकारी लोकप्रतिनिधी असो, पत्रकारांचा सन्मान करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि आपण सांगता त्या पद्धतीने जर कोण पदाधिकाऱ्याने अशा पद्धतीने पत्रकाराचा अवमान केलेला असेल तर ते योग्य नाही. आपण घेतलेलं नाव महिला भगिनी आहे तर मी जास्ती काही बोलणार नाही, परंतु निश्चितपणे आपण भान राखून वागलं पाहिजे, जबाबदारीने बोललं पाहिजे, ही माझ्या सकट सगळ्यांची जबाबदारी आहे.
त्यांच्या पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाची आपण कशा पद्धतीने दखल घेतली?
मराठीचा अवमान जर कोण करत असेल तर महाराष्ट्राची जनता, नागरिक ते बिलकुल सहन करणार नाही, आपण कोणीच सहन करणार नाही. आणि अशा पद्धतीने जर कोण केलं असेल तर निश्चितपणे त्याच्या विरोधात तक्रार देऊन कारवाई केली जाईल. आपण जर बघितलं असेल तर सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये मराठी भाषा शिकवणं बंधनकारक हा निर्णय सरकारने मागच्याच काळामध्ये केलेला आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी जाणीवपूर्वक लक्ष दिलं जात आहे. आणि एवढंच नाही तर आपल्या मराठी भाषेला ज्या पद्धतीने आता सन्मान माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्याला दिलेला आहे, तर मराठी ही देश पातळीवर पण त्याला सन्मानाची जागा मिळाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपण शिक्षण मंत्री महोदय केंद्रीय आदरणीय धर्मेंद्र प्रधान साहेबांकडे केलेली आहे.
दादा, बिबट्या.
चार सहावीच्या मुलांनी त्यांच्याच वर्गातल्या एका मुलावर अनैसर्गिक कृत्य केले. पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल आहे, समिती गठीत केली आहे. मात्र जो पीडित मुलगा आहे त्यांच्याच पालकांवर शाळा त्या ठिकाणी दबाव टाकते असं प्रकरण समोर आलं.
या संदर्भातलं मी स्वतः माहिती घेईल आणि योग्य ती कारवाई करू.
मुंबई महानगर.
तिथं विरोध आहे, आज तशी चर्चा देखील दिल्लीमध्ये.
मी फार लहान कार्यकर्ता आहे, एवढ्या मोठ्या विषयांवर बोलणं मला काही उचित नाही.
देण्याचा प्रयत्न केला का?
बघा, जिथपर्यंत महानगर प्रमुख प्रवीण तिदमे आहेत, ही वस्तुस्थिती आहे की त्यांनाही लोकप्रतिनिधी म्हणून अनुभव आहे. शहरामध्ये चांगलं संघटन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. शिवसेना पक्ष वाढीचं चांगलं काम केलेलं आहे आणि शेवटी प्रत्येकाला अपेक्षा असते की आपल्याला काही संधी उपलब्ध झाल्याच्या नंतर मिळायला पाहिजे. साहजिक आहे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मला वाटतं की शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आपण प्रत्येक जण आपलं मनोगत ठेवू शकतो, त्या पद्धतीने त्यांनी चर्चा केली असेल.